ज्या घराण्यामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय त्या त्या पीठावर माझी नियुक्ती आहे ईश्वराची कृपा आहे मैं तो नाही हू काबिल तेरा पार कैसे पाऊस टोटी से तेरा गुणगान कैसे गाव तेरी प्रेरणा से ही सब ये कमाल हो रहा है करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा असं म्हणतात सल्ले देवाच्या कृपेने सगळे होत आहे ह्या ज्या गादीवर मी विराजमान आहे तुम्ही आता तुम्हीच गादीवर बसले आणि तुम्ही तुमचं सांगताय पण पर परंपरा जशी आहे त्या परंपरेला झुगारू शकत नाही तुम्ही नाही मी नाही आमच्या अगोदरच्या त्या आमच्या आशिलाने या ठिकाणी सांगितलं की बहामणी राजा होता आणि त्या बहामणी राजाचा जो महारोग आहे तो आमच्या ह्या संत दर्शनाने त्यांचा तो रोग नाहीसा झालेला ना आहे या अगोदर आमचे जे आचार्य होऊन गेलेले आहेत ज्यांच्या नावाने हे कुमरपीठ आलेलं आहे ती कुमर देवाईचा तेही त्या त्याच उज्ज्व परंपरेतली आहे इथलीच आहे परभणी जिल्ह्यातली हे सांगतात परभणी आणि नांदेड जिल्हा म्हणजे महाभावांचा बाले किल्ला असं म्हणलं होतं परभणी ते विशेष करून मानला जातं कारण जागोजागी कोठ्यांचेच आश्रम होते कोठ्यांचेच सगळं होतं नंतर हे शिरकाव केलं येणे ती गोष्ट वेगळी आहे पण आहे कोठ्यांचंच आम्ही यांना कमी के केलं हे यांनी शिरकाव केलं यांचे आक्रमण परकीय आक्रमण होत राहिले काही हरकत नाही <laughs> साळेगाव या ठिकाणी जवळच आहे गंगाखेड जवळ त्या ठिकाणचे असलेले आहे आमच्या कुमार रेमाईचा कुमार नाव ठेवण्या गेलंय कुंभर नाव रेमाईचं नाव आहे महिला आहे परंतु एवढी सक्षम होती आचार्यांचं त्यांना उपदेश होता आचार्यांचा उपदेश असताना लहानपणापासूनच महानव संप्रदायामध्ये ते भगवान श्री चक्रधर स्वामी ज्या संविधानामधले किंवा त्यांच्या फॉलोअर्स त्यांना मानल्या जातं ते फॉलो करणारी तत्वज्ञानाला मानणारी ती वरेताच्या त्या गुरुने सांगितलं की अरे जो पत्नीचा धर्म आहे जो पतीचा धर्म आहे तोच पत्नीचा असावा तर तुझी पत्नी तर दुसऱ्या देवाला जाते मागचा पुढचा विचार न करता त्या वरता त्यांना त्यांच्यावर तेन हात उगारला मारलं नरसिंहाची भक्ती करणार येते आणि नरसिंहाची भक्ती करणारा रात्री नरसिंह स्वप्नामध्ये येतो त्यांना सांगतो जरा माझं माझं होऊ द्या माझी गडबड व्हायला लागली तुमच्या वेळी मी असे केलं तर मग आम्हाला रागवतो राहू तुम्ही तसं बोंड मला तो बस करू बस करू का बोल पाच मिनटं बोलू दे पाच मिनिट बोला त्या ठिकाणी कुमार रेमाईचा काय जाते त्यांच्यावर हात काय उघडल्या जात आणि स्वप्नामध्ये नरसिंह येतात सांगतात अरे तू यांना जाणतोस का हे कोण आहे अरे हे राजाचे कुमार आहेत अरे राजाची कुमारी आहे तू याच्यावर हात उघडलास ना एक वर्षाच्या आत असेल बरोबर एका संवत्सरामध्ये त्यांचा मृत्यू होतो आल्यानंतर मार्ग भरपूर होते उघडे उघडे पुन्हा त्यांना पुढे जात पुन्हा सा, संसार करता आला असत तरुण वंश तरुण होते तरुण होते कुमार रेवायचं पुन्हा नवीन करेल किंवा न करेल त्या काळामध्ये का होती परंपरा न होती परंपरा संसारात तसंही राहता आलं असतं आमच्या जर ग्रंथामध्ये काय असं आलेलं नाही का की वैधवी आल्यानंतर सुद्धा तसेच राहिल्या परंतु अनुसरण घेतलं नाही दुसऱ्याही धर्मात गेले नाही माणूस पण तरी आले नाही कारण महिलांनी त्याग करणं हे फार मोठं असतं फार मोठं कठीण आहे अवघड आहे माणसाने त्याग करणं मला वाटतं काही मोठं अवघड नाही आहे माणसाला राहतात काय छोटे छोटे केस असतात काढून टाकले जात फक्त धोती अशी किंवा दोन असते ती फक्त अशी घातली जाते एवढंच फरक पडतो पण एक महिला त्याग करते ना ही त्याग फार महत्वाचा आहे आणि फार मोठा त्याग आहे एक महिलेचा धर्मसिद्धीला गेलं तर आमचं धर्मशास्त्र सांगते की व आठ पुरुषांचं धर्मसिद्धी गेल्यासारखं आहे आठ पिढ्याचा उद्धार दहा पिढ्यांचा उद्धार सात पिढ्यांचा उद्धार झालेला आहे एका महिलेला सांगितलेलं आहे एका महिलेमध्ये सांगितलेलं आहे महिला घरामध्ये मार खाईल शिळी भाकर खाईल पण इकडचे दररोजचे पंक्तीकडे पंक्ती सुरू आहे चला बाई तिकडे चाल इकडे येणार नाही कारण महिलांचं लागले पण त्या दागिन्यामध्ये आहे महिलांचं लागले पण त्या रंगबिरंगी कपड्यामध्ये आहे महिलांचं लागले पण त्यांच्या सौंदर्यामध्ये त्यांना असं वाटत असतं की आपण फार सुंदर आहोत आपण कसं जावं तिकडे आपलं सौंदर्य सोडून किंवा महिलेला वाटत असतं किंवा केसावर केस काल्यानंतर वपन केल्यानंतर आपली विद्रुपता येईल ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या सम असतात पण ह्या ज्या इकडे येणाऱ्या धर्मामध्ये ज्या येणाऱ्या आहेत ज्यांनी प्रवेश केलेल्या आहेत ना त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी याच्यापासून फार ते लांब केलेल्या असतात ज्याला मॅच्युरिटी म्हणतात ना ते मॅच्युरिटी येऊन जाते त्यांना कोणी बोला न बोला कोणी पहा न पहा न्या घ्या नका घेऊ बोलवा नका बोलवू त्यांना कुठंच काहीच वाटत नाही त्या गोष्टी आणि ही जी तयारी असते ही तयारी आश्रमामध्ये मार्गामध्ये करवल्या जाते कुंभर रेमायसा जर सांगत होतो मी तुम्हाला की कुंभर रेमायसा रेमाई साहेब सा कोणत्या मार्गामध्ये राहिलेली होती कुठल्या आश्रमामध्ये राहिली कुठलं तत्त्वज्ञान त्यांनी कोणा गुरुकडून ऐकलेलं होतं कुठल्याच नाही फक्त आचार्यांच्या संधानामध्ये कधीतरी ऐकलं असेल की भगवान श्री चक्रधर स्वामी आणि आता काय त्या काळामध्ये परंपरा होती काय काळजी कायम कावन अनुज्ञान केली कसं असतो बारा वर्ष बारा वर्ष राहणे चार चार वर्ष राहणे सात सहा वर्ष राहणे अशी परंपरा आहे नव्हतीच त्या काळामध्ये अगोदरच्या भक्तांनी सांगितले की त्या काळामध्ये दीक्षा हा शब्दच नव्हता अनुसरण हा शब्दच नव्हता पण भिक्षा केली जायची मनाची भिक्षा केली भिक्षा केली म्हणजे आम्हाला भिक्षेला आता आता हा सीझन आलेला आहे आता भिक्षेचा सीझन जवानीचा सीझन आम्हाला जावं लागतं जाऊन आम्हाला भिक्षा मागायला लागते बाबा कोणीकडे आले भिक्षा घ्यायला आलो आहे की नाही आम्ही घ्यायला आलो हे सांगावं लागतं पण वक्त्याने अगोदर सांगितले की के भिक्षा केली ह्यांनी यांच्याजवळ भिक्षा केली म्हणजे त्या ठिकाणी ते जाऊन स्वतः सांगायचे माझी पूर्ण तयारी झालेली आहे आता अनुसरणाची संन्यासाची दीक्षेची पूर्ण तयारी झालेली आहे मला भिक्षा द्या मागितल्या जायची म्हणून भिक्षा केली बनल्या के गेलेल्या स्मृती स्थळावर मागितल्या जायची आम्हाला तयार करावं लागते पोरगी तू आता मोठी झाली तुला मार्ग ठेवलं होतं तुझे पाच स्तर झाले तीन स्तर झाले आता तू तयार होता तुझं दीक्षेचा कार्यक्रम आहे हाय की नाही घ्यायची का नाही तुला सहा महीनपर कर का स्वत तैयार वह तैरन मग भिक्षा ज्यादा मनाई अपने पेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ आते तो हि तैरी जी हि तैरी फार महत्वा तैयारी तो इतकी असावी कि एक तत्व एक विचारवंत संग संसार में रहके संसार के होके संसार से अलग होने की प्रक्रिया ही संन्यास है आता हि बीती है संसार के हो के, संसार में रह के संसार से अलग होणार ही वेळ एक काळ होता की तो संन्यास घ्यायचं म्हणल्यानंतर ते आमच्या ग्रंथामध्ये आलेलं आहे पहा तुम्ही जर असं करत असले तर ठीक नाही तर जर मी शर्यतीमध्ये जर हारलो तर दुई उडीन ध्वस्त्र फाडेन आणि हिमालयात निघून जाईल आहे आमच्या लिहारचरित्रामध्ये बाहे अफळेली असंही आहे जन्हेच्या चरित्रामध्ये आहे टिकवना ऐकाली बाहे अफळेली आचार्यांसोबत द्यावे सो, वादविवाद झाला हो चाललो म्हणाली मी गोत्र फाडून निघून जाईल मी संन्यास घ्यायला का ती तयारी झालेली असती तेवढी आणि मुलांना तयार करावं लागतंय फार जपावं लागतंय आज परिस्थिती बदलत चाललेली आहे एक काळ होता ज्या काळामध्ये मुलांना मुलं आईवडिलांना घाबरायची आता संसारामध्ये आई वडील मुलांना घाबरतात उलटी परिस्थिती झालेली आहे का झाली का झाली अशी संस्कार कमी पडायला लागलेले आहेत आम्ही दाखवताना मार्ग त्यांना कमी पडायला लागलेले आहेत गुरु परंपरा गुरुकुल हे सांगण्या संकल्पना ही कमी होत चाललेली आहे त्याच्यामुळे ही परिस्थिती होत चाललेली आहे पुन्हा आता मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये दुनिया मोठी मोठीमध्ये काही हलवलं काही नुसतं बोर्ड जरी चालवलं तर सगळ्या जगामध्ये काय चाललेलं लक्षात येतंय परिस्थिती गंभीर होत चालली आपल्याला माहिती नाही ते लहान लहान मुलांना माहिती आहे अशी परिस्थिती होत चाललेली आहे पण तरी आजच्या अशा काळामध्ये सुद्धा महानुभाव संप्रदाय हा घट्ट पाय रोण ह्या जमिनीवर आहे आज ही तरुण मुलं या ठिकाणी येत आहेत ही विशेषता या धर्माची या तत्वज्ञानाची या गुरूंची या साधू संतांची या ईश्वराची विशेषता आहे पहा आता कुंभ चालू आहे कुंभ मेळ्यामध्ये पहा नागा साधू आहे आज कितीतरी हजारो लोक त्या ठिकाणी त्या संसाराचा त्याग करून ते संन्यास घ्यायला लागलेले आहे घ्या टाकून दिले आता नवीनच एक रिसेंटमध्ये तीन हजार करोडची प्रॉपर्टी त्याने सोडून दिलेली आहे आणि आज त्या एका आखाड्यामध्ये त्या बाईन त्या महिलेनं स्वरूपा सुंदर लि हिरो संन्यास घेत आहे घेतली तिने संन्यास घेतलेला आहे का होतंय असं का करतोय आपण तो जो आहे ना तो वैतागलेला आहे वैतागून इकडं आलेलं इकडं वैताग नाही इकडे त्याला राहावं लागतंय समाजामध्ये राहावं लागतंय समाजासोबत राहावं लागतंय एक काळ होता की आमचे आचार्य संन्यास घेतल्यानंतर निघून जायचे लांब निघून जायचे आणि तत्वज्ञान सांगताना हेच सांगितलं गेलं की देशाच्या शेवटा जाऊन राहायचंय तुम्हाला कोणी ओळखत नाही तुम्ही कोणाला ओळखत नाही अशा ठिकाणी राहायचंय पण आता परिस्थिती उलटी आहे आज ह्या अशा ठिकाणी राहावं लागतंय की तुम्ही आम्हाला ओळखता आणि आम्ही तुम्हाला ओळखतो आता तर असं झालेलं आहे की एखादा शब्द जर वाक्य बोलण्या गेलं तर मला माहित नसतं माझ्या आयुष्यामध्ये काय घडलेलं आहे तेवढं तुम्हाला माहित असतं की यांनी काय काय केलेलं आहे सर्व दिवशी एक महाराज काही कोणाविषयी काही बोलले तर त्या महाराजाविषयी त्यांना माहित नसेल काय आयुष्यामध्ये घडलेलं आहे कधी ते सायकलवर बसले होते कधी बस ते हॉटेलमध्ये बसले होते त्यांनी लोकांनी ते फोटो सुद्धा त्यांचे ते फोटो ह्याच्यावर टाकलेले आहेत की बाबा असे होते आता अशा परिस्थितीमध्ये आता हे संन्यास घेते संन्यास घेते म्हणजे नेमकं कर काय का करते काय करते संन्यास घेते म्हणजे काही वेगळं काही आहे का वेगळंच आहे मानणं ते वेगळं आहे नाही तर काहीच वेगळं नाही आहे मठ आहे आश्रम आहे घर आहे तिथेही प्रपंच येणारे जाणारे पाहुणे रावळे सगळे काही तिथंच आहे मग हिनं काय बदल केलेला आहे हिनं सगळं मनाच्या ज्या इच्छा आक्षा आकाक्षा अपेक्षा ज्या आहेत ना ते सगळ्या धावून टाकलेल्या आहेत भस्म करून टाकलेलं आहे काहीच नाही ठेवलं त्या ठिकाणी त्याची राग रांगोळी करून टाकली गेली आश्रमामध्ये ज्यावेळेस ज्या मुलीनं राहतात किंवा मुलं राहतात ना त्यांना सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी समोर दिसतात पण त्यांच्या मनावर ह्या गोष्टी मात्र बिंबवल्या जातात की ह्या गोष्टी गोष्टींच्या आहेत ना हे सगळं मोळ आहे हे सगळं प्रपंच आहे हे आपल्या कामाचं नाही आहे हे तुझ्यासाठी नाही आहे हे जगासाठी आहे हे दिखाव्यासाठी आहे तुझ्यासाठी मात्र तुला निर्मोहीच व्हावं लागत सर्व संघ परित्याग करून तुला ईश्वरा जवळ जावं लागतं या ठिकाणी त्याला तर सोडलं सोडावं लागतं सगळ्या गोष्टी मनाची इच्छा अपेक्षा आकांक्षा सगळं काही सोडावं लागतं आहे तो जगत असतो संसारामध्येच राहत असतो तो पण संसाराच्या वेगळा राहत असतो ज्याला भगवद्गीतेमध्ये पद्मपत्र मी वामेस सांगितलेलं संसारामध्ये राहून सुद्धा संसाराच्या बेंगल ही म्हणजे संसार ही, ही म्हणजे संन्यास आहे आज तो ह्या संन्यास धर्मामध्ये जात आहे खरं तर संन्यास हा शब्दच मोठा जटिल आहे अवघड आहे सहांचा करावा न्यास त्याशी म्हणावी संन्यास काम क्रोध लोभ मत मोह सर याचा त्याग याचे नाव संन्यास कि मग आहे का होत का होत आहे होत नाही म्हणजे घडत नाही का नाही होणारच नाही का नाही होईल ह्या अवस्थेमध्ये फक्त त्या गोष्टीला लगाव घालता येईल येईल राग येईल पण राग त्यावेळेस त्या त्या काळापुरता त्याचा तो शांत झाला पाहिजे शांत राहायला पाहिजे महाभारताच्या प्रसंगामध्ये असंच झालेलं आहे एकदा अर्जुनाने श्री महाराज त्या ठिकाणी आहे युद्धाचा युद्ध प्रसंग येऊन आता धर्मजावर ठेपलेला आहे अर्जुन ताव्या तावनी उठलेला आहे आता मी उद्या असंच करेन श्रीकृष्ण महाराज जवळ ते म्हणे आता थांब रात्र जास्त झालेली आहे आणि सूर्य असतानंतर काही करता येत नाही असं कर सकाळी आपण झाला झाल्यानंतर याविषयी चर्चा करू रात्रभर तो अकरा बारा वाजेपर्यंत ताणतणावामध्ये राहिला बारा वाजल्यानंतर अर्जुनाला झोप लागली सकाळी ज्यावेळेस तोंड उठून पुन्हा स्वामीजवळ आला गोपाळकृष्ण महाराजावर काहीच गो। बोलायला तयार नाही तो राग द्वेष त्वेष निघून गेलेला आहे गोपाळकृष्ण महाराज म्हणाले का रे रात्री जे बोलवतो दत्तेमध्ये काय बोललो मी नाही तू युद्धाच्या गोष्टी करत होता ते म्हणजे रात्री करत होता ना राग घेई बात घेई आता काय ही अवस्था जी आहे ही जी वेळ आहे राग त्याला येईल क्रोध त्याला येईल पण त्या काळामध्ये त्याला ते आठवलं पाहिजे स्वामीचं वचन आठवलं पाहिजे देवाने काय सांगितलं हे आठवलं पाहिजे आणि ही अवस्था म्हणजे आता हे संन्यास घेणाऱ्या ह्या मुलाची जी अवस्था आहे एका आचार्याने तर असं सांगितलेलं की ज्या अवस्थेमध्ये सगळ्या काही गोष्टी तुझ्यासमोर उपलब्ध आहे ज्याच्यापासून तू धर्मापासून पचित होणार आहे अशा गोष्टी तुझ्या जवळ सुद्धा असताना ज्यावेळेस तुझी नजरही जात नाही विरक्ताच्या दृष्टीमुळे पदार्थ पडला पर से नाही एखाद्या विरक्त माणसाच्या समोर पदार्थ पडेल राहतात आणि तो त्याच्याकडे पाहतरी ढोकवून पाहत नाही ना ती अवस्था म्हणजे संन्यासाची अवस्था आहे आज हा मुलगा एक दीक्षा घेतोय सन मार्गाला लागतोय चांगल्या मार्गाला लागतोय योग्य मार्गाला लागतोय आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे तुम्ही सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्यावं आणि त्या सगळ्यांनी सहकार्य करावं माणसाचं तर कसं आहे तो